आता एक जण आहे का एक जणीने ते काय मला माहिती नाही, पण त्यांनी मला असं कमेंट केलेलं आहे की जर तुमच्या नवऱ्याने एखाद्या पुरीवरती प्रेम केलं आणि तिच्याबरोबर लग्न केलं तर तुम्ही काय करताल? आता मी बिचारी एका अबला नारी, मी काय करू शकणार आहे तवा? मला नवऱ्याशिवाय कुणाचाही आधार नाही. मला त्यांना दोघांना रिस्पेक्ट, एक्सपेक्ट काय म्हणतात काय माहिती, मला पण येईना म्हणायला. मला नवऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानायलाच लागेल आणि नविलाजानी तिचा स्वीकार करायलाच लागेल. का तर मला नवऱ्याशिवाय कुणाचाही आधार नाही. मी काहीच करू शकणार नाही. फक्त एक करू शकते या, चांगली मोठी काठी काढून दोघांना जोड जोड जोडल, जिवंतपणे त्यांना नरक दाखवल मी. जी बी आहे ना प्रेम करून लग्न करणारी, तिला तर आईचं दूध आठवल मी. लय बेकार बाई आहे मी, माझ्या नादाला कोण लागत नाही.